चला तर फ्रेंड्स, आता तुम्हाला ह्या भाजीला काय नाव द्यायचं ते द्या, पण खरंच ही भाजी खूप जास्त टेस्टी झाली होती. तुम्ही पण अंडी तुम्हाला आवडत असतील खायला तर ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर खूप कमी साहित्यामध्ये आणि झटपट होते. तर या ठिकाणी बघा 4 अंडी घेतलेली आहेत मी उकडून, त्याचबरोबर एक मोठा कांदा घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता या ठिकाणी चारही अंडी आपण व्यवस्थित बारीक किसणीने किसून घ्यायची आहेत. अंडी थंड झाल्यानंतर किसायची आहेत, म्हणजे ते व्यवस्थित किसली जातात. आता अंडी सर्व किसून झाल्यानंतर एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त वापरायचं आहे, नॉनव्हेजची भाजी म्हटलं की तेल थोडंसं जास्तच लागतं. आता त्याच्यामध्ये कांदा घालून कांदा 1-2 मिनटं आपल्याला छान गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त काळपट करायचा नाही, आपल्याला गुलाबीसर होईपर्यंतच परतायचा आहे. आणि कांदा गुलाबीसर झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो पण 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा 2 मिनटं झालेले आहेत आणि आपला टोमॅटो पण व्यवस्थित परतलेला आहे. आता त्यामध्ये आपण मी या ठिकाणी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा काळं तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्याचबरोबर कांदा लसूण मसाला आणि काळा मसाला या दोन्ही रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. आता ते सर्व साहित्य व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता ते परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये किसलेली अंडी घालायची आहेत आणि ती अंडी पण व्यवस्थित त्या साहित्यामध्ये मिक्स करायची आहेत, परतून घ्यायचे आहेत. आता हे खूप जास्त कोरडं कोरडं वाटत होतं म्हणून त्याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यामुळे भाजी छान एकजीव होते आणि खायला पण खूप मस्त लागते, एकदम रसरशीत. तुम्ही ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाल्ली, भाकरीसोबत खाल्ली किंवा भातासोबत खाल्ली तरी पण खूप छान लागते. म्हणून या ठिकाणी मी अर्धा ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि व्यवस्थित भाजी छान एकजीव करून घेतलेली आहे. तर बघा 5 मिनटं कमी गॅसवर भाजी तयार करून घेतली आणि त्याच्यामध्ये कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथीमुळे भाजीला स्वाद खूप छान येतो. आता त्यानंतर 2 मिनटं अजून आपण भाजी छान व्यवस्थित तयार होऊ दिली. नंतर त्याच्यावर वरतून थोडीशी कोथिंबीर घातली आणि या ठिकाणी बघा मस्त अशी छान आपली भाजी तयार झालेली आहे. आता खूप इझी पण रेसिपी आहे आणि खूप टेस्टी पण झालेली होती. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एकदा नक्की ही भाजी ट्राय करून बघा आणि भाजी आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. Thank you for watching.